नव्याण्णव एकावन्न नव्याण्णव अकराशे अकराशे एक दोन तीन चार अकरा पाच छे सात आठ दहा अकरा अकरा बारा तेरा चौदा पंधरा अकरा सोळा सतरा अठरा अकराशे अठरा एकोणीस अकरा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस तीस एकतीस अकरा बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस चौतीस अडतीस अकरा चाळीस एक्केचाळीस अकरा एकावन्न रुपया अकराशे बावन्न त्रेपन्न अकरा चौपन्न पंचावन्न अकरा छप्पन अकरा छप्पन सत्तावन्न अकरा अठ्ठावन्न एकोणसाठ साठ रुपये एकसष्ट अकरा एकसष्ट बंटी भाऊ चला रुपये अकराशे एकसष्ट चौदा शहात्तर चौदा सत्याहत्तर अठ्याहत्तर चौदा अठ्याहत्तर रुपये चौदाशे एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी ऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव पंधराशे पंधराशे एक दोन तीन चार पंधरा पाच छे पंधरा सात आठ दहा अकरा पंधरा पंधरा सोळा सतरा अठरा पंधरा वीस एकवीस पंचवीस सव्वीस तीस एकतीस पस्तीस छत्तीस चौतीस अडतीस चाळीस एक्केचाळीस पंधरा बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस पंधरा सत्तेचाळीस रुपये ठीक आहे. पाचशे रुपये बाराशे पन्नास बाराशे तेराशे रुपये तेराशे तेरा पन्नास रुपये तेराशे अठ्ठावन्न तेराशे पंच्याहत्तर रुपये चौदाशे रुपये चौदाशे एक रुपये दस रुपया चौदा चाळीस रुपये चौदा चाळीस एक्केचाळीस पन्नास रुपये चौदाशे पन्नास एकावन्न रुपये सात चौदा एकसष्ट रुपये चौदाशे एकसष्ट चौदा एकसष्ट बासष्ट चौदा त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट सत्तर एकाहत्तर चौदा बासष्ट त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंचावन्न शहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी ऐंशी सत्तर चौदा अठ्ठ्याऐंशी चौदा अठ्ठ्याऐंशी रुपये बावीस पंधरा तेवीस तीस एकतीस पस्तीस छत्तीस पंधरा छत्तीस चौतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस पंधरा बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस पंधरा अठ्ठेचाळीस पचास एकावन्न पंधरा बावन्न त्रेपन्न चौपन्न पंधरा पंचावन्न पंधरा पंचावन्न छप्पन सत्तावन्न पंधरा अठ्ठावन्न पंधरा साठ एकसष्ट पंधरा पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट पंधरा सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी पंधरा एक्क्याऐंशी पंच्याऐंशी ऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा अठ्ठ्याऐंशी रुपये पंधराशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद पंधराशे नव्वद एक्क्याण्णव पंधरा एक्क्याण्णव पंधरा एक्क्याण्णव रुपये गजानन पन्नास रुपये एकावन्न तेराशे एकावन्न बावन्न तेराशे बावन्न तेरा त्रेपन्न चौपन्न तेरा पंचावन्न छप्पन तेरा साठ एकसष्ट सत्तर एकाहत्तर तेरा पंच्याहत्तर शहात्तर तेरा सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर तेरा ऐंशी एक्क्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव तेरा पंच्याण्णव तेरा शहाण्णव तेरा शहाण्णव रुपये तेरा शहाण्णव रुपये टी सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर चौदा सत्तर चौदा सत्तर रुपये एस बी तेराशे बावन्न तेरा त्रेपन्न चौपन्न तेरा पंचावन्न छप्पन तेरा सत्तावन्न अठ्ठावन्न तेरा साठ एकसष्ट तेराशे एकसष्ट रुपये तेराशे रुपये तेराशे तेराशे तेरा पंचवीस रुपये तीस रुपये पन्नास तेरा साठ रुपये सत्तर तेरा सत्तर रुपये तेराशे सत्तर रुपया तीन दिलीप शेठ तेरा तेराशे तेराशे अठ्ठावन्न पंचावन्न रुपये तेराशे पंचावन्न रुपये छप्पन रुपये तेरा छप्पन्न तेरा छप्पन्न रुपये काय तेरा तेरा सत्तावन्न रुपये तेरा अठ्ठावन्न तेरा एकोणसाठ साठ रुपये तेरा साठ एकसष्ट तेरा पासष्ट सहासष्ट सदुसष्ट तेरा सदुसष्ट रुपये तेरा सदुसष्ट रुपये तीन
राहू दे.
तेराशे रुपये, तेराशे एक रुपया, तेराशे दोन, तेराशे एकावन्न, तेराशे बावन्न रुपये, तेराशे पंच्याहत्तर, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, नव्वद, चौदाशे, चौदाशे दहा, चौदा वीस, चौदाशे एकतीस, चौदा चाळीस, चौदाशे एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचावन्न, चौदाशे पंचावन्न, साठ रुपये, चौदाशे साठ, एकसष्ट, चौदा पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौदा त्र्याहत्तर, चौदा त्र्याहत्तर रुपये तीन. सुनील. तेराशे, तेराशे एक रुपया, वीस, तेरा एकतीस, वीस एकतीस, चाळीस एक्केचाळीस, पंचेचाळीस, तेराशे चाळीस, तेराशे शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस, तेरा अठ्ठेचाळीस, तेरा अठ्ठेचाळीस रुपये तीन, चौदाशे रुपये, चौदाशे एक रुपया, चौदाशे पन्नास, चौदा एकावन्न, चौदाशे साठ रुपये, सत्तर, चौदा एकाहत्तर, ऐंशी, पंधराशे रुपये, पंधराशे, पंधराशे रुपया एक रुपये, पंधराशे दोन, पंधराशे दोन रुपये तीन, बारा पन्नास रुपये, तेराशे रुपये, तेराशे, तेराशे एक, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट, तेराशे एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, तेरा त्रेसष्ट, चौसष्ट, तेरा पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, तेरा एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौहत्तर, पंचाहत्तर, शहात्तर, ऐंशी, तेरा एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, ऐंशी, सत्याऐंशी, तेरा अठ्ठ्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, तेरा पंच्याण्णव, शहाण्णव, तेरा सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, तेरा नव्याण्णव, चौदाशे, चौदाशे एक, दोन, तीन, चौदा तीन रुपये, बारा तेराशे पन्नास रुपये, तेराशे साठ रुपये, तेराशे ऐंशी, तेराशे एक्क्याऐंशी रुपये, नव्वद, तेराशे एक्क्याण्णव रुपये, पंच्याण्णव, तेराशे शहाण्णव रुपये, चौदाशे, चौदाशे रुपये एक रुपये, चौदाशे दोन, तीन, चार, चौदा पाचशे, चौदा सहा सात आठ दहा अकरा बारा तेरा चौदा, चौदा पंधरा, चौदा पंधरा रुपये, सोळा रुपये, चौदा सतरा अठरा, चौदा वीस एकवीस पंचवीस सव्वीस, चौदा सव्वीस रुपये, चौदाशे सव्वीस, चौदा सव्वीस याच्या पाचशे, पाचशे दहा अकरा पंधरा सोळा वीस एकवीस तीस चाळीस किती? सहाशे रुपये, सहाशे एक रुपये, सहाशे दहा अकरा, सहा बारा तेरा, सहा चौदा पंधरा, सहा सोळा सतरा, सहा अठरा, सहा पन्नास, सहाशे एकावन्न, सहा बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, सहा पंचावन्न, छप्पन, सहा सत्तावन्न, अठ्ठावन्न, सहा साठ, एकसष्ट, सत्तर, एकाहत्तर, सहा पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, एक, सहा एक्क्याऐंशी, सहा पंच्याऐंशी, सहाशे ऐंशी, सहा सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, सहा एक्क्याण्णव, सहा पंच्याण्णव, शहाण्णव, सहा सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, सातशे, सातशे एक, सातशे दोन, तीन, चार, पाच, सातशे सहा, सात, आठ, सातशे नऊ, दहा, अकरा, सातशे अकरा रुपये तीन. चला एक साठी.
सातशे अकरा.
चला आठशे, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार एक रुपये, एक हजार दोन, एक हजार तीन, चार, एक हजार पाच, दहा, अकरा, एक हजार पंधरा, सोळा, एक हजार सतरा, अठरा, एक हजार वीस, एकवीस, एक हजार बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, ऐंशी रुपये, एक हजार एक्क्याऐंशी रुपये, एक हजार ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, ऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, एक हजार ब्याण्णव, एक हजार ब्याण्णव रुपये, एक हजार ब्याण्णव बंटी भाऊ एक साठी पंचवीस, सव्वीस, तीस, एकतीस, चाळीस, आठशे एकेचाळीस, आठशे बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, आठशे चौवेचाळीस, आठशे पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, आठशे पचास, एकावन्न, आठशे पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, आठशे साठ, एकसष्ट, आठशे एकसष्ट रुपये तीन. नाना भाऊ बारा पंचवीस, बारा सव्वीस, बारा पन्नास, बाराशे एकावन्न, बारा पंचवीस, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, बारा साठ, एक पंच्याहत्तर, बारा ऐंशी, एक्क्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, तेराशे, तेराशे रुपये एक रुपया, तेराशे दोन, तीन, चार, तेरा पाचशे, तेरा तेरा सहा रुपये, तेराशे सात रुपये, तेरा आठ, तेराशे नऊ, तेराशे नऊ रुपये तीन. चला एक साठी.
बाराशे पन्नास रुपये, बारा पन्नास, बाराशे साठ, सत्तर, तेराशे रुपये, तेराशे एक रुपया, तेराशे एक रुपया, दोन रुपये, तेराशे तीन, तेरा चार रुपये, तेराशे पाच, तेराशे सहा, तेराशे अकरा, तेरा पंधरा, तेरा सोळा, तेरा वीस, एकवीस, तेरा पंचवीस, सव्वीस, तीस, एकतीस, तेरा पस्तीस, छत्तीस, तेरा पन्नास, तेराशे पन्नास, एकावन्न रुपये, साठ रुपये, तेरा पंच्याहत्तर रुपये, तेराशे पंच्याहत्तर, शहात्तर, तेरा ऐंशी, तेरा एक्क्याऐंशी, तेराशे ब्याऐंशी, तेरा त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, तेराशे ऐंशी, तेराशे ऐंशी, तेराशे ऐंशी रुपये, एटीसी एक साठी तेराशे रुपये, तेराशे, तेराशे एक रुपया, तेराशे पन्नास, तेरा साठ रुपये, तेरा सत्तर, तेरा सत्तर, तेराशे एकाहत्तर, ऐंशी, तेरा एक्क्याऐंशी रुपये, तेराशे ब्याऐंशी, तेरा चौऱ्याऐंशी, तेरा पंच्याऐंशी, सत्याऐंशी, चौदाशे, चौदाशे, चौदाशे एक रुपया, चौदा दोन तीन चार पाच, चौदा पाच रुपये, सहा रुपये, चौदा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा चौदा पंधरा सोळा सतरा, चौदा सतरा रुपये, तीन फिफ्टी एक साठी बाराशे रुपये, बाराशे, बाराशे, तेराशे रुपये, तेराशे, तेराशे रुपये एक रुपये, तेराशे एक दोन, तेरा तीन, तेरा चार, तेरा पाच सहा, तेरा सात, तेरा आठ नऊ दहा अकरा, तेरा पंधरा सोळा, तेरा सतरा अठरा, तेराशे अठरा रुपये, तेराशे अठरा रुपये, एकोणावीस रुपये, तेराशे वीस रुपये, तेराशे वीस रुपये, तीन मसाले.
बरोबर तो. आम्ही सोडली. तुम्ही पुढे बोलते मला, तुम्ही पुढे बोलते. पन्नास, सत्तर, ऐंशी. जागा. अरे मला तर तो घेऊन गेला रे. म्हटलं का आता एवढं मोठं झालं पाहिजे मला म्हणतो काय करावं लागलं. नऊ नाही, शनिवारी सोमवारी तो उचलले शनिवारी. हा, बरोबर आहे का? सोमवारी तुम्ही घेतले आणि मग मंगळवारचे बाजार बाराशे पन्नास, तेराशे, तेरा वीस,
तेराशे रुपये, तेराशे, तेराशे, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये, एकावन्न रुपये, तेराशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, तेराशे बावन्न, तेरा बावन्न रुपये, तीन मसाले. पंधराशे रुपये, पंधराशे एक रुपये, पंधराशे वीस, पंधरा पन्नास, पंधरा पन्नास, पंधराशे पचास, पंधरा पचास रुपये, एकावन्न रुपये, पंधराशे बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, पंधरा साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, पंधरा अडुसष्ट, सत्तर, पंधरा एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, पंधरा ऐंशी, एक्क्याऐंशी, पंधरा पंच्याऐंशी, शहाऐंशी, पंधरा सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, पंधरा नऊ, सोळाशे रुपये, सोळाशे एक रुपया, सोळाशे अकरा रुपये, सोळाशे अकरा रुपये, गजानन.
अगर लाल गोटी रिक्षा भरून दे ना. लिलाव भेटन का नाही भेटन, दुपारून धरतो दुपारून. आज उभी केली का त्या तीन चार गोण्या होत्या काही भरून. तो ते किती चार पाट्या भरायच्या होत्या. चार गोण्या नायलॉनच्या
बोला एक बाराशे रुपये, बाराशे, बाराशे.